आगामी गणेशोत्सव आणि ईद मिलादुन नबी हे दोन्ही सण एकत्र येत असल्यामुळे शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी नेरळ पोलीस ठाणे इथं दोन सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टेळे यांच्या अध्यक्षतेखाली नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या उपस्थितीमध्ये नेरळ शांतता कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये नेरळ पोलीस ठाणे हद्दीमध्ये या दोन्ही सणांचे प्रसंगी कोणत्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्था आणि धार्मिक तिढा निर्माण होऊ नये आणि बिघडू नये म्हणून विशेष लक्ष देण्यात यावं. तसंच नेरळ परिसरात नागरीकरण झपाट्यानं वाढत असल्यानं विशेष लक्ष देणं गरजेचं असल्याचं आणि कुठेही काही अनुचित झालं तर ते आपण सुज्ञ नागरिक म्हणून तिथंच मिटवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, नाहीतर पोलिसांना कळवलं पाहिजे. पोलिसांना गणेशोत्सव आणि ईद हे सण म्हणजे हा वार्षिक पेपरप्रमाणेच असल्यामुळे आम्ही नेहमीच सतर्क असतो, असं कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टेळे यांच्याकडून सांगण्यात आलंय. नेरळ बाजारपेठेत पोलीस बंदोबस्तही सुरू केला आहे. तसंच सतत पेट्रोलिंग केलं जात असल्याचं व अत्याधुनिक सी सी टी व्ही यंत्रणा चालू असल्यानं त्याद्वारे सतत लक्ष असल्याचं नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांनी सांगितलंय. महावितरण आणि ग्रामपंचायती यांना विशेष सहकार्य करण्यासाठीचं आवाहनही यावेळी पोलिसांकडून करण्यात आलं.